नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ यांच्या समाधी लीलेचा प्रसंग बघणार आहोत. नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं हे जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थांचे निर्वाण एक स्वामी लीला. स्वामी होते, स्वामी आहेत व स्वामी असणारच. हम गया नहीं जिंदा है या वाक्यातच विलक्षण जादू आहे, नाही का? हे वाक्य लिहिलं, ऐकलं, वाचलं तरी खूप मानसिक समाधान मिळते, सकारात्मकता येते आणि विस्कटलेलं काम योग्य मार्गी लागते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभयवचनाने तर सर्व भीतीच संपली आहे. वाईट गोष्टीशी, संकटाशी बिनदिक्कत तलवार घेऊन लढा. या युद्धात पूर्वकर्माने तुमच्यावर वार होतील, तुम्ही खालीही पडाल, पण स्वामी तुम्हाला पुन्हा उठवतील, लढण्याची ताकद देतील. शेवटी विजय तुमचाच आहे. फक्त रणछोडदास होऊ नका, कारण स्वामींना ते कदापिही आवडणार नाही. स्वामींनी आपल्या निर्वाणाच्या आधीच भक्तांना संकेत द्यायला सुरुवात केली. आपल्या साऱ्या वस्तू एका भक्तांकडून मागवून घेतल्या. त्यात त्यांचे कमंडलू, खंडावा, दंडही होते. त्या सर्वांना वाटून टाकल्या. त्यावेळी सर्व भक्तांना आश्चर्य वाटले. बावडेकर नामक भक्तांनी त्यांना सांगितले की महाराज, काहीतरी आपल्याजवळ ठेवा. तर स्वामी म्हणाले, अरे ही लंगोटी पण माझी नाही, मला काय रे करायच्या त्या वस्तू. कोल्हापूरचे वामनराव कोल्हटकर स्वामींचे भक्त. स्वामी त्यांना लाडाने वामन्या अशी हाक मारत. त्यांच्या मनात स्वामींना आपल्या घरी नेऊन भोजन घालावे अशी खूप इच्छा होती, पण स्वामींचे वय आणि प्रकृती बघता ते स्वामींना काही बोलले नाहीत. एकदा स्वामीच त्यांना म्हणाले, वामन्या, घरात एवढं धान्य भरून ठेवलेस, पण आम्हाला कधी जेवायला बोलवलं नाहीस. त्यावेळी वामनराव म्हणाले, महाराज सर्व तुमचंच आहे, तुम्ही कधीही यावं. त्यावर स्वामींनी सांगितलं, अरे असं म्हणतोस तर येतो गुरुवारी, भाकरी आणि ठेचा करून ठेव. वामनराव अगदी आनंदात घरी परतले. ठरल्याप्रमाणे गुरुवारी सर्व जेवणाची तयारी झाली. भाकऱ्या, ठेचा, वांग्याच्या भरीत. ते दाम्पत्य स्वामींची वाट पाहत होते. स्वामी आले, पण ते एकटेच होते. त्यांच्याबरोबर त्यांचा भक्त परिवार नव्हता. वामनरावांनी स्वामींचे मनापासून स्वागत केले आणि विचारले, तुम्ही एकटेच आलात, कोणाला बरोबर नाही आणलं? त्यावर स्वामी म्हणाले, कशाला हव्या नसत्या चांभार चौकशा, भूक लागले आम्हाला, जेवायला वाढ. आणि स्वामींनी मनसोक्त भोजन केलं. वामनरावांना भरून पावलं. स्वामींनी त्यांची इच्छा पूर्ण केली. पण स्वामी एकटेच का आले हा विचार त्यांना शांत बसू देईना. त्यांनी एका माणसाला विचारणा करण्यासाठी अक्कलकोटला पाठवलं. त्या माणसाने परत आल्यावर सांगितलं की स्वामींनी मंगळवारीच आपला देह ठेवला. असे हे स्वामी चैत्र शुद्ध द्वितीयेला शके दहाशे एकाहत्तर इसवी सन अकराशे एकोणपन्नास मध्ये छेलीखेड्यामध्ये प्रगटलेल्या या ब्रह्ममूर्तीने अतर्क्य अद्भुत आणि बोलाबुद्धीच्या पलीकडच्या अनंत लीला करून शके अठराशेच्या चैत्र कृष्ण त्रयोदशीला मंगळवारी तीस एप्रिल अठराशे अठ्याहत्तर रोजी दुपारी चार ते साडेचारच्या सुमारास अक्कलकोटी देहत्यागाची लीला केली. त्या दिवशी नेमके काय घडले होते ते बघूया. त्या दिवशी सकाळच्या दोन प्रहारापर्यंत एखादी विपरीत गोष्ट अक्कलकोटात घडणार आहे याची जराही कल्पना कुणास नव्हती. मागील पंधरा दिवसात काहीतरी विचित्र लक्षणे श्री दाखवित होते हे खरे. बारा दिवस स्वामींनी अन्नही घेतले नव्हते, पण त्या दिवशी काकूबाई व इतर भक्तांच्या विनवणीवरून थोडीशी पेज स्वामींनी घेतली. मग त्यांना निजवले. मठाजवळ महाराजांची गाय व वासरू होते. तिथे खूप गडबड चालू होती. भागीरथी गंगा आकाशाकडे पाहत हंबरडा फोडत होती. वासरूही हंबरत होते. काहीतरी भयंकर घडले आहे हे ओळखून सगळेजण वटवृक्षाकडील स्थानाकडे धावत निघाले. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास स्वामींनी आपल्या सर्व जनावरांना समोर आणण्याचे फरमावले. हे ऐकताच सेवेकरी अस्वस्थ झाले. लगेचच त्यांनी प्राण्यांना स्वामीसमोर आणले. स्वामींनी ते सर्व नैवेद्य त्या प्राण्यांना द्यायचे सांगितले. स्वामी आज्ञा झाली. इतकेच काय, आपले वस्त्रही श्रींनी त्या मुक्या प्राण्यांच्या अंगावर घालण्यास सांगितले. त्या प्राण्यांनाही प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. महाराजांनी टेकून बसण्याकरता तक्क्याच्या दिशेने खूण करताच सेवेकरांनी तो दिला. श्रीपाद भटजींनी त्यांना बसवले. महाराज स्वस्तिका आसनात स्थानापन्न झाले. ते तसेच किंचित मागे टेकले नि त्यांनी लगेच नेत्र मिटले. आसपास वैद्यमंडळी होतीच. कुणाच्या जीवात जीव नव्हता. पुढे होऊन एकाने नाडी पाहिली तेव्हा तो गडबडला. नाडी मुळीच लागेना. त्यांच्या व्यथित हालचालींना ओळखून वडाखाली एकच आकांत उडाला. भुजंगा सेवेकरी आणि अन्य निस्सीम भक्त मिळेल तिथे डोके आपटीत होते. कुणी जमिनीवर लोळत होते. स्त्री वर्गात आकांत मांडला. कोणी आपलेच केस उपटत होता. स्थिरचित्त साधुवर्य आपल्या नेत्रावाटे भावनांना वाट मोकळी करून देत होते. धक्क्यातून न सावरलेले कित्येक जण श्रीची काही हालचाल होते का हे निरखत स्तब्ध झाले होते. हे गुरुमाय, अरे देवा, समर्थ सद्गुरु राया, श्री स्वामी समर्थ देवा, भगवंता, आम्ही आता कुठे पाहावे सांगा, अशा विविध शब्दात समस्त जन आक्रोश करत होते. कुणीच कुणाला सावरू शकत नव्हते. अशा परिस्थितीत थरथरणाऱ्या अक्कलकोटास अचानक एक क्षणिक सुखद धक्का बसला. श्रींनी आपले डोळे सहज उघडले. प्रेमभावनेने ते सर्वांस न्याहाळू लागले. सर्व गलबला थांबला. सारी लेकरे मायबाप सद्गुरूच्या पलंगाभोवती सरकली. श्रीच्या वचनांना ग्रहण करण्यास ते एकवटले. तेव्हा समर्थ मुखातून श्रीकृष्णा अवताराच्या वेळी त्यांनी सांगितलेले अद्भुत वचन परत पुन्हा एकदा उच्चारले गेले. जो अनन्य भावे शरण मसी, पाहिल मुक्तीचा सोहळा, जिंकले जीवन कळा, जो मजवरी विसंबवला. समर्थ वचनाने भारावून गेलेले भक्तगण अनन्य शरण भावनेने प्राण एकवटून श्री स्वामी मूर्तीकडे पाहत होते. श्रींनी आशीर्वाद संकेत दर्शवण्यासाठी हस्तकमल उंचावले. पुढच्या क्षणी तो स्वप्नासारखा भास संपला. समर्थ निजानंदी निमग्न झाले. अनंतकाळी त्यांच्या मुखातून खसखशी एवढे तीन पांढरे दाणे बाहेर पडले. नंतर श्री स्वामी देह दरबार मंडळीच्या आग्रहाने पेठेतील मठाच्या ध्यानगुफेत ठेवण्यात वाजत गाजत मिरवणुकीने ढोलताशाच्या गजरात आतिषबाजीत त्यांच्या या समाधी लीलेस अंतिम स्वरूप देण्यात आले. तीन दिवस बाळप्पा समाधीत उतरून पूजा करीत होते. मग दगड लावून समाधी बंद करण्यात आली. वडाखाली करजाळकरांच्या घरालगत छपरावजा विश्रांतस्थळी मंगळवार तीस एप्रिल अठराशे अठ्याहत्तर शके अठराशे दुपारी दोन वाजता चैत्र वद्य त्रयोदशी संपून चतुर्दशी सुरू झाल्यावर सायंकाळी साडेचार वाजता ही घटना घडली. पुढे तेथे भंडारखान्यातील दत्त मंदिरात असलेली एक शिवपिंडी वडाखालच्या समाधी प्रसंगस्थळी स्थापन झाली. हे स्थळ आज अक्कलकोटात वटवृक्ष देवस्थान नामे सुप्रसिद्ध आहे. अशी ही स्वामी लीला. देहत्यागाची लीला म्हणण्याचे कारण म्हणजे श्री स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष देह ठेवलाच नाही. त्यांनी प पु श्री मामासाहेब देशपांडे महाराजांना स्वमुखाने सांगितले होते की आठशे वर्ष त्याच देहातून कार्य करीत असून पुढची हजारो वर्ष ते कार्य चालू राहणार आहे. शिवाय त्यांचे वचन आहे, हम गया नहीं जिंदा है. त्यामुळे श्री स्वामी महाराज कुठेही गेले नाही. त्यांनी फक्त आपले कार्य पडद्यामागून करावयास सुरुवात केली, बस इतकं. स्वामी पूर्ण विश्वात आहेत, तर दुसऱ्या कुठल्याही निजधामास त्यांना जायची गरज काय? स्वामींनी अगोदरच सांगितल्याप्रमाणे बुधवार पेठेतील ब्रह्मानंद गुफेत स्वामी भक्तांनी जड अंतःकरणाने त्यांचा देह ठेवला. पण बाळाप्पा मात्र रोज स्वामींना अत्तर लावण्यास त्या गुफेत उतरत असत. चार दिवसांनी स्वामींनी डोळे उघडून त्यांना बस असं सांगितलं. त्या दिवसानंतर पुन्हा कोणीही त्या गुफेत उतरलं नाही अन दरवाजा कायमचा बंद झाला. देहत्यागापूर्वी अक्कलकोट जवळील निलेगावच्या भाऊसाहेब जहागीरदारांना श्री स्वामींनी शनिवारी घरी येऊ असे वचन दिले होते. त्या वचनाची पूर्तता करण्यासाठी एक अद्भुत लीला दाखवण्यासाठी देहत्यागानंतर पाच दिवसांनी श्री स्वामी समर्थ निलेगावच्या वेशीबाहेर प्रगटले. या लीलेचे वैशिष्ट्य म्हणजे स्वामी एकटे नाही तर संपूर्ण लवाजमा सेवेकरी यांच्यासह तेथे प्रगटले होते. गावातील सर्व लोकांचे दर्शन झाल्यावर ते सगळ्यांसह अचानक कुठेतरी निघून गेले. लोकांनी खूप शोधले. शेवटी दुसऱ्या दिवशी रविवारी त्यांनी खुलाशासाठी अक्कलकोटात एक माणूस रवाना केला. तोवर दुपारी आणखी एक लीला घडली. स्वामी जहागीरदारांच्या वाड्यात एकटेच प्रगटले. पूजा स्वीकारली पण मौनच बाळगून होते. भाऊसाहेबांना दर्शन देऊन ते साक्षात परब्रह्म तेथेच अदृश्य झाले. इकडे तो माणूस अक्कलकोटाहून स्वामीच्या मंगळवारी झालेल्या समाधीची वार्ता घेऊन परतला. निलेगावच्या भक्तांना या अतर्क्य स्वामी लीलेचे आश्चर्य वाटू लागले. स्वामी प्रेमाने भरून आले. आजही श्री स्वामी समर्थ त्याच पावन देहाने प्रत्यक्ष कार्यरत आहेत. त्यांचा सर्वतोपरी सांभाळ प्रेमाने करीत आहेत व पुढेही करतीलच. स्वामी होते, स्वामी आहेत आणि स्वामी असणारच. श्री स्वामी समर्थ. आपल्याला आयुष्यात काही मिळवायचे असेल तर ती फक्त एक स्वामी कृपाच, दुसरं काहीच नको. हीच एक भावना अंतःकरणात खोलवर रुजवावी, कारण तीच एकमेव शाश्वत सुखाची विसाव्याची जागा आहे. बाकी सर्व अशाश्वत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.